3 दिवस झाले अर्थसंकल्प होऊन आणि अर्थसंकल्पाच्या अनेक आयामांची चर्चा, अनेक पैलूंची चर्चा राज्यामध्ये, देशामध्ये त्या ठिकाणी होते. यातनं नेमकं महाराष्ट्राला काय मिळालं याच्या बाबतीत सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सविस्तर महाराष्ट्राला त्याची माहिती दिली. ही माहिती देत असताना या अर्थसंकल्पनातनं महाराष्ट्राला काय मिळालं याची माहिती आपल्याला या ठिकाणी मी देणारच आहे, पण त्याचबरोबर हे जे NDAचं शासन केंद्र शासनामध्ये ज्यावेळी आलं त्यावेळीपासून नेमकं महाराष्ट्राला किती आणि काय मिळालं याचंही या ठिकाणी मूल्यमापन झालं पाहिजे आणि त्याची माहिती मी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवतोय. सर्वप्रथम या बजेटमधून आपल्याला मिळालेली रक्कम जर या ठिकाणी आपण बघितलं तर विविध कामांसाठी आणि विविध योजनांसाठी महाराष्ट्राला या ठिकाणी निधी मिळाला. त्यामध्ये शेतकरी बांधवांसाठी मराठवाड्यातील, विदर्भ मराठवाड्यातील सिंचनासाठी 600 कोटी रुपये, पर्यावरणपूरक शाश्वत कृषी प्रकल्पांसाठी 598 कोटी रुपये, महाराष्ट्र कृषी ग्रामीण परिवर्तन प्रकल्पासाठी 150 कोटी रुपये, नाग नदी पुनर्जीवन योजनेसाठी 500 कोटी रुपये, मुळा मुठा नदी संवर्धनासाठी 690 कोटी रुपये. हा खऱ्या अर्थानं शेतकरी बांधवांच्या आयुष्याला दिलासा देणारा आणि त्यांच्यामध्ये या ठिकाणी उत्कर्षाकडे नेणारा एवढा मोठा निधी केंद्र शासनाकडनं ह्या बजेटमध्ये या ठिकाणी मिळाला आहे. त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड आपण जर विचार केला तर महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधारणा योजनेअंतर्गत 400 कोटी रुपये, Pune मेट्रोसाठी 814 कोटी रुपये, या ठिकाणी असणाऱ्या इकॉनॉमिक कॉरिडॉरसाठी 466 कोटी रुपये, MUTP 3 प्रकल्पासाठी 908 कोटी रुपये देण्यात आले आहेत. मुंबई मेट्रोसाठी 1087 कोटी, दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरसाठी 499 कोटी, MMR green urban मोबिलिटीसाठी 150 कोटी आणि नागपूर मेट्रोसाठी 683 कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी महाराष्ट्राला या बजेटमध्ये या ठिकाणी मिळाले आहेत. आपण निव्वळ विचार करताना याचा विचार केला की या बजेटमध्ये हेच मिळालं का, तर याच्याबरोबर जो अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प ज्याच्यामुळं खऱ्या अर्थानं इकॉनॉमिक चेंज होण्याची परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होणार आहे, त्यावर या ठिकाणी बजेटमध्ये महाराष्ट्राला वाधवन बंदरासाठी म्हणून जो पोर्ट महाराष्ट्रामध्ये नव्यानं तयार होतोय याच्यासाठी 76,000 कोटी रुपये केंद्र शासनाने 2-3 महिन्यापूर्वीच त्या ठिकाणी दिलेले आहेत. इतका भरीव निधी, खरं तर बजेटचे आकडे आणि यामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्राला मिळालेली बाजू ही आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. त्याचबरोबर NDAच्या शासनामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्राला काय मिळालं याचंही लेखाजोखा आपल्यापर्यंत असणं गरजेचं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्राला 10,05,000 कोटी रुपयाचं या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपातनं या ठिकाणी महाराष्ट्राला निधी उपलब्ध झाला आहे. त्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या कार्यकालात गेल्या 10 वर्षात जे या ठिकाणी आपल्याला मिळालं आहे त्याच्यासाठी म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की महाराष्ट्राचा गेम चेंजर ठरत असलेल्या समृद्धी महामार्ग असेल, दोन शहरांना जोडणारा जागतिक दर्जाचा अटल सेतू असेल, मुंबई नागपूर पुणा मेट्रोचे जाळे निर्माण झालेले असेल, मुंबई नाशिक Pune नागपूर अशा चारही शहरांना विकास केंद्र म्हणून सरकार या ठिकाणी स्मार्ट सिटीजमध्ये घेण्याचा या ठिकाणी काम केलं असेल किंवा महाराष्ट्रातील रस्त्यांसाठी 75,000 कोटींचा निधी, रेल्वेसाठी 2,10,000 कोटींचा निधी, मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनसाठी 1 लाख कोटीचा निधी या ठिकाणी महाराष्ट्राला आतापर्यंत मिळाला आहे. महाराष्ट्रातले एअरपोर्ट विकसित व्हावे याच्यासाठी 4,04,000 कोटी रुपयांचा निधी महाराष्ट्राला या ठिकाणी प्राप्त झाला आहे. 6 पदरी अटल सेतूसाठी म्हणून निधी देण्यात आला. पालखी मार्गासाठी म्हणून 11,000 कोटींचा निधी त्या ठिकाणी देण्यात आला. रेल्वेसाठी म्हणून 5800 किलोमीटरचे आणि 34 नवीन प्रकल्प मागील 10 वर्षामध्ये सुरू झालेले आहेत. राज्यात एकूण 9 एअरपोर्टचा विकास कामांसाठी 561 कोटी रुपये या ठिकाणी देण्यात आलेत. मत्स्यपालनासाठी म्हणून 2600 कोटी रुपये देण्यात आले आहेत. 1,80,000 मच्छीमारांना या ठिकाणी त्याच्यामुळे या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. साखर कारखानदारांना, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी म्हणून सहकारी तत्वावरच्या साखर कारखान्यांना 10,000 कोटी या ठिकाणी केंद्र सरकारमार्फत देण्यात आले आहेत. याशिवाय राज्यातील महायुती सरकारने महाराष्ट्रातील समृद्धी महामार्ग, मुंबई कोस्टल रोड, अटल सेतू, मुंबई नागपूर या ठिकाणी असणाऱ्या भीमा स्त्रीकरण, टेंभू म्हैसाळ प्रकल्प असे सर्व प्रकल्प पूर्ण करण्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं यश मिळवलेलं आहे. मागील 2 वर्षामध्ये यावेळी या ठिकाणी ज्यावेळी महायुतीचं शासन आपल्या राज्यामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आलं, त्यामधनं एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रानं प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडी घेतलेली आहे. महसुली आघाडीमध्ये तुलनेत महायुती सरकारने केलेल्या विकासांचा मापदंड यातून योजनेतून आपल्याला कळेल. आज GSDP या वृद्धीवर 9.4% या ठिकाणी आपला मागच्या 2.5 वर्षामधला या ठिकाणी मी आपल्याला सांगतोय. त्याचबरोबर वेगवेगळ्या मापदंडांना मागं टाकत महाराष्ट्रानं या ठिकाणी राज्यात विक्रमी 21,105 स्टार्टअपची निर्मिती गेल्या 2.5 वर्षामध्ये या ठिकाणी करण्यामध्ये महाराष्ट्र शासनामध्ये महायुतीच्या काळामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर यातून जवळपास 2,37,000 मुलांना मुलींना रोजगार मिळण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध होते. वर्ष 2022 पासून 6.47 लॅक्स नवीन रेशन कार्ड वितरित करण्यात आले आहेत. शेतकऱ्यांच्या करण्यात आलेल्या आर्थिक मदतीमध्ये या ठिकाणी 39.93% वाढ करण्यात आलेली आहे. वीज निर्मितीमध्ये 7.7% वाढ करण्यात आलेली आहे. 22.33 लाख महिलांना शैक्षणिक मदत या ठिकाणी देण्यात या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी यश आलेले आहे. आज 7 लाख महिलांना शैक्षणिक मदत या निमित्तानं महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी मिळालेली आहे. आत्ताच लेक लाडकी नावाची जी योजना आपण महाराष्ट्र शासनानं प्रस्तावित केली आणि त्यातला मंजुरी घेतली, एकनाथ शिंदे साहेबांच्या ह्या महत्त्वाकांक्षी योजनेमाध्यमातून आपण कालचा रिपोर्ट घेतला तर जवळपास 1 कोटी नोंदी महिलांच्या या योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी माई माऊल्यांच्या झालेल्या आहेत. निश्चितपणे महाराष्ट्र हा प्रत्येक सेक्टरमध्ये अग्रक्रमांकाने या ठिकाणी पुढे जातोय. एक नेगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करण्याचा जो विरोधक काम करतायत, लोकांच्या समोर भ्रम प्रस्थापित करण्याचं काम करतायत, महाराष्ट्राच्या विकासानं त्याला सडेतोड उत्तर दिलेलं आहे. महायुतीच्या काळामध्ये झालेला विकास हा डोळ्यात अंजन घालणार आहे आणि हे जे आकडे आहेत हे बोलके आहेत की ज्याच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला नेमकं लक्षात येईल की महायुतीच्या काळामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये नेमका कोणता विकास आणि कोणत्या प्रकल्पांवर निधी या ठिकाणी महाराष्ट्राचा लागलेला आहे.
धैर्यशीलजी, बीडमध्ये आपण जर पाहिलं तर बिहारमध्ये 15,000 कोटीचा निधी दिलेला आहे. नितीश कुमार हे सहयोगी घटक पक्ष आहेत आणि महाराष्ट्रात देखील मोठा पूर आलेला आहे, पण महाराष्ट्राला तशा पद्धतीने निधी दिला गेलेला नाही. Pune असो, पश्चिम महाराष्ट्र असो, सध्या पुरामध्ये होरपळून निघालेला आहे. त्या संदर्भात तुमच्या पक्षाच्या वतीने काही अधिकचा निधी मागितला जाईल का आणि महाराष्ट्राला ही सापत्न वागणूक का देण्यात आली?
मी आपण म्हणाला त्या पद्धतीनं महापुराचं संकट महाराष्ट्रावर डोकं काढतंय आणि बिहार असेल, उत्तराखंड असेल, हिमाचल प्रदेशमध्ये बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी महापुराचं संकट डोकं वर काढतंय. 2019ला, 2021ला, 2005ला अशा विविध वेळी महाराष्ट्राला याला सामोरे जावं लागलं आणि म्हणूनच मी खासदार म्हणून सुद्धा याच्या बाबतीतली मागणी केंद्र सरकारकडनं सातत्यानं करत होतो. आणि आपल्याला सांगायला आनंद होतो की 3200 कोटी रुपयांचा वर्ल्ड बँकेचा निधी आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या मार्फत या ठिकाणी या पूरग्रस्त भागांसाठी या ठिकाणी ऑलरेडी प्रस्तावित झालेला आहे. त्याचबरोबर कालच्या बजेटमध्ये सुद्धा मी याच्या बाबतीतली केंद्रीय मंत्री आदरणीय निर्मलाजी सीतारामन यांना मागणी केलेली आहे की आपण भरघोस निधी या ठिकाणी या सगळ्या व्यवस्थेसाठी देण्यात यावा, कारण याचा मारा सातत्यानं या ठिकाणी असणाऱ्या आमच्या शेतकऱ्यांना बांधवांना मिळतोय आणि मला खात्री आहे की त्या येणाऱ्या काळामध्ये तोही निधी आपल्याला महाराष्ट्राला या ठिकाणी मिळेल. आणि जो आपण उल्लेख केला की बिहारला 15,000 कोटी दिले, 76,000 कोटी रुपये एका प्रकल्पासाठी म्हणून महाराष्ट्राला त्याच्या आधी 2 महिने दिलेले आहे. बजेटमध्ये दिसणारी जी रक्कम आहे त्या बजेटच्या रकमेपेक्षा कितीतरी जास्त रक्कम ही महाराष्ट्राच्या पदरात ऑलरेडी या ठिकाणी केंद्र शासनानं टाकली. आकडे दिसताना फक्त बजेटला वाचलेले दिलेले आकडे दिसतात, 2 महिन्यानं झालेलं बजेट आपल्याला दिसतं, पण 2 महिन्यापूर्वी मिळालेल्या 76,000 कोटींच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं कामा नये.
कोल्हापुरामध्ये पुराची परिस्थिती बिकट झालेली आहे. प्रशासन काम करत आहे, पण अनेक ठिकाणी मदत पोहोचत नाही आहे. अशा वेळी आपण काही आदेश देणार आहे का? जाहीर झाले का? कोणाचा पूर झालाय का?
कालच आमची सन्मान्य पालकमंत्र्यांच्या बरोबर दिल्लीला मी असेन, इथले खासदार, कोल्हापूरचे खासदार असतील, या सगळ्यांनी ऑनलाईन बैठक त्याची पार पडली. केंद्रीय अधिवेशन चालू असल्यामुळं आम्ही सर्वजण त्याच्यावर मॉनिटर करत करत या ठिकाणी काम करतोय. काल जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं किती विसर्ग होतोय, किती क्युसेक्स पाणी या ठिकाणी धरणामध्ये शिल्लक आहे, कॅचमेंट एरियामध्ये किती पाऊस झालाय आणि त्याचबरोबर फ्लडलाईन कशा पद्धतीनं वाढते आणि धोक्याच्या पातळीच्या पुढं कुठली गावं गेलेली आहेत याचा सगळा अभ्यास आम्ही गेले 2-3 दिवस कायमपणे या ठिकाणी त्याचं मॉनिटरिंग करतोय. विविध धरणातला पाणी साठा कसा मॉनिटर करायचा, त्याचबरोबर कर्नाटकातला असणारा अलमट्टी धरण, अलमट्टी धरणाचा विसर्ग कशा पद्धतीनं सोडला जातोय याच्या बाबतीतही दोन्ही शासनाची हाय पॉवर कॉर्डिनेशन कमिटी आपण त्याच्यासाठी गठीत केलेली आहे आणि त्याचं मॉनिटरिंग तिन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आणि स्वतः राज्यामधनं या ठिकाणी पाटबंधारे मंत्री त्याच्या बाबतीतलं कॉर्डिनेशन करतायत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा पूर परिस्थिती उद्भवू नये याच्यासाठी ज्या उपाययोजना आपल्या स्तरावर करता येणं शक्य आहे ते या ठिकाणी सरकारच्या वतीनं आम्ही सर्वजण एकत्रपणे प्रयत्न करतोय. पण हळूहळू पुराची परिस्थिती बिकट होते हे आपल्याला माहिती आहे. लोकांनी सुरक्षिततेचे सगळे या ठिकाणी मापदंड पाळले पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. मी सुद्धा अधिवेशनाचा आजचा कालचा दिवस संपलाय, मी आज स्वतः मतदारसंघामध्ये या ठिकाणी जातोय आणि महाराष्ट्रातले सगळ्या मतदारसंघातले लोकप्रतिनिधी परत त्या ठिकाणी जातील. आम्ही लोकसभेमध्ये सुद्धा याच्या बाबतीतला आवाज उठवलाय आणि मी काल पुराच्या यासाठी म्हणून या ठिकाणी मागणी केंद्र सरकारकडे केली आहे की अतिरिक्तचा निधी ह्या पूरबाधित परिस्थितीमध्ये या ठिकाणी लोकांना मिळावा.
महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती आहे. Pune असो, कोल्हापूर असो, नागपूर असो, रायगड असो, रत्नागिरी असो. काय वाटतंय की या विषयावर घेऊन सर्व खासदारांनी अमित शहा किंवा पंतप्रधानांनी भेट घेण्याची गरज आहे?
काल आम्ही वित्तमंत्र्यांना याच्या बाबतीतलं मी स्वतःच त्याच्या बाबतीतलं विवेचन केलेलं आहे. निश्चितपणे येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये वित्तमंत्र्यांचा रिप्लाय याच्या बाबतीतला आहे आणि त्या रिप्लायमध्ये जर समजा तशा पद्धतीचा उल्लेख झाला तर मग काय गरज नाही, पण जर तसं होत नसेल तर निश्चितपणे महाराष्ट्रातल्या सांघिकपणे सर्व खासदारांनी या ठिकाणी पंतप्रधानांची भेट घेऊन, वित्तमंत्र्यांची भेट घेऊन त्याला स्पेशल पॅकेज देण्याच्या संदर्भात या ठिकाणी आम्ही सर्वांनी भूमिका घेणं गरजेचं आहे.
मुख्यमंत्री दिल्लीत येत आहे आज आणि भेटी देखील होणार आहे.
नीती आयोगाच्या बैठकीला मुख्यमंत्री दिल्लीत येत आहेत.
हां,
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत येणार आहे, बैठकी आहेत, राजकीय भेटी देखील होण्याची शक्यता आहे. आपल्याकडे काय माहिती आहे, काय चर्चा सुरू आहे विधानसभेसंदर्भात?
नाही, नीती आयोगाची बैठक आहे आणि आपल्याला माहिती असेल की मुख्यमंत्री वारंवार नीती आयोगाच्या बैठकींना सातत्यानं तिथे येतात, महाराष्ट्राचं रिप्रेझेंटेशन करतात, महाराष्ट्राला अधिकचा निधी कशा पद्धतीनं मिळेल याच्यासाठी ते वारंवार प्रयत्न करत असतात आणि ह्याच भूमिकेतनं परत एकदा मुख्यमंत्री साहेब नीती आयोगाच्या बैठकीसाठी या ठिकाणी येत आहेत आणि निश्चितपणे येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी महाराष्ट्राच्या पदरात आणखी काहीतरी चांगलं पाडून घेण्याची भूमिका आदरणीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी निश्चित घेईल.
नीती आयोगाची बैठक आहे. नीती आयोगामध्ये धोरणात्मक निर्णय होत असतात. महाराष्ट्रातील खास करून पश्चिम महाराष्ट्र असो आणि इतर राज्यातील काही भाग आहे, या भागामध्ये सातत्याने पूर येतोय, तर यासाठी धोरणात्मक म्हणून काही उपाययोजना करण्यासाठी मोठ्या निधीची गरज आहे. जसं की नद्यांच्या कडेला तटबंदी बांधणे, तटबंदी भिंती बांधणे यासाठी मोठा निधी लागणार आहे. त्यासाठी विशेष अशी मागणी केली जाईल का? कारण तुम्ही देखील एनडीएचे घटक पक्ष आहात, इतर घटक पक्षांना सरकार भरभरून देते, मात्र महाराष्ट्राला देत नाही असं विरोधक आरोप करतात.
हा विरोधकांना महाराष्ट्राला मिळालेलं दिसत नाही. महाराष्ट्राला मिळालेलं मी आकडेवारीसह या ठिकाणी वाचून दाखवले. सेगमेंट वाईज, सेक्टर वाईज काय काय मिळालं याची आपल्याला माहिती त्या ठिकाणी दिले. त्यांनी हे डोळ्याखालनं घातलं तर मग ती त्यांच्या डोळ्यामध्ये अंजन येईल की नेमकं महाराष्ट्रातला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नातनं आणि NDA शासन असल्यापासून काय काय मिळालं याची माहिती मी सविस्तर आपल्याला त्या ठिकाणी दिली. पूर परिस्थितीसाठी म्हणून एक फ्लड रेग्युलेटरी अथॉरिटी या ठिकाणी तयार झाली पाहिजे आणि दोन राज्यांमध्ये वेगवेगळ्या राज्यांमधली धरणं त्या ठिकाणी आहेत, दोन राज्यांचा समन्वय त्यामध्ये या ठिकाणी राहणं गरजेचं आहे. इनफ्लो आणि आउटफ्लो याच्या बाबतीतलं रेकॉर्ड किपिंग व्यवस्थित झालं पाहिजे. विसर्ग होत असताना कॅचमेंट एरियामध्ये किती पाऊस पडतो याच्या बाबतीत ऑटोमाइज्ड कॅलिब्रेटेड सिस्टीम जर त्या ठिकाणी तयार झाल्या आणि त्याचं रिव्हर मॉनिटरिंग सिस्टीम जर त्या ठिकाणी फ्लड मॅनेजमेंट सिस्टीम तयार झालं तर निश्चितपणे भविष्य काळामध्ये या सगळ्या गोष्टीचा फायदा पश्चिम महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्रात जिथं जिथं फ्लड येईल तिथं तिथं त्या ठिकाणी येत आहेत. आणि परदेशामध्ये अशा पद्धतीच्या काही टेक्नॉलॉजीज आहेत की ज्याच्यामध्ये अल्गोरिदमवर पाऊस काळ कसा असणार आहे याच्या बाबतीतली माहिती दिली जाते, फ्लड लाईन कशी असणार आहे याच्या बाबतीतली माहिती दिली जाते. आपल्याकडे सुद्धा अलर्ट्स या ठिकाणी दिले जातात, पण त्याचबरोबर ऑटोमायझेशन आता ह्या क्षेत्रामध्ये येणं गरजेचं आहे. मानव चुकांमुळं कुठं पूर येऊ नये, निसर्गाचा कोप झाला तर त्याला कोणी काही करू शकत नाही, पण मानव या ठिकाणी त्याला कुठंतरी मॅन्युअल एरर्स आले म्हणून खऱ्या अर्थानं पुराला सामोरे जावं लागलं. ही परिस्थिती येऊ नये याच्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी करणार आहोत की आपण येणाऱ्या ह्या मीटिंगमध्ये महाराष्ट्राच्या वतीनं अशा पद्धतीचा आराखडा समोर ठेवण्यात यावा.
धैर्यशीलजी, प्रत्येक पक्ष इंडिया आघाडीतील असो किंवा एनडीएतील असो, एनडीएतील प्रत्येक घटक पक्ष सांगत आहे की आमचेच मुख्यमंत्री होतील, अजित पवार मुख्यमंत्री होतील. तिकडे देवेंद्र फडणवीसांचं नाव भाजपचे नेते अद्यापर्यंत घेत नाही. तुमच्या पक्षाचे नेते देखील असंच बोलतात. तुमचं काय मत आहे, एकनाथ शिंदे हे भविष्यात पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील?
महाराष्ट्राच्या जनतेनं हा एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी कौल उभा केलेला आहे. त्यांनी 15 पैकी 7 खासदार आपण जर बघितलं तर पहिल्याच सलामीमध्ये या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आता हा निर्णय महायुती एकत्रपणे त्या ठिकाणी घेईल. आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणून आज अनेक योजनांचा उहापोह महाराष्ट्रामध्ये त्यांच्या निमित्ताने या ठिकाणी होतोय. निश्चितपणे आमचा पक्ष म्हणून आमचा आग्रह निश्चित राहणार आहे की एकनाथ शिंदे साहेबच पुढे भविष्यामध्ये मुख्यमंत्री राहावेत, पण हा सर्वस्वी निर्णय हा महायुतीमध्ये या ठिकाणी सर्व पक्ष एकत्रपणे घेतील आणि निश्चितच मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही सर्व मंडळी अतिशय चांगल्या परीनं महायुतीचं परत शासन या ठिकाणी स्थापित करतील.
एनडीएतील सर्व घटक पक्षाचे नेते अलीकडे गुलाबी जॅकेट घालतायत.
तुम्ही देखील गुलाबी जॅकेट घालताय, तुम्ही पण सल्ला घेतला की
मी नाही, आता जॅकेट कुठल्या कलरचं घालावं याच्यावर खऱ्या अर्थानं चर्चा होऊ शकते हे मला माहीत नाही, पण माझा हा कलर जो आहे, मी ज्यावेळी पहिल्यांदा लोकसभेला निवडून आलो त्यावेळी हे जॅकेट माझ्या अंगावरती होतं आणि मी जॅकेट फारशी बदलत नाही. आज योगायोगानं म्हटलं तुमच्याकडे जातोय आणि आमच्या ज्योतिबाच्या गुलालाचा कलर हा गुलाबी आहे आणि तो कलर माझ्या अंगावर जर असेल तर महाराष्ट्राच्या उत्कर्षामध्ये आणखी भर पडण्यासाठी जे मी बजेट वाजून दाखवतोय, महाराष्ट्राला ज्योतिबाच्या आशीर्वादानं आणखी भरभराट होऊ दे या पवित्र भावनेतनं मी या ठिकाणी कलर हा कधी माझ्या डोक्यात असत नाही, पण गुलाबी हा आमच्या ज्योतिबाचा कलर आहे.
थोडं हिंदी में बोलिए.
हां बिलकुल.
धैर्यशीलजी, अर्थ मंत्रालय, अजित पवार यांच्या अर्थ मंत्रालयाने लाडकी बहीण योजनेवरती आक्षेप घेतलाय. सध्याचं जे बजेट आहे त्याचे जे तूट आहे त्याच्यावरती कर्ज मोठं आहे, 7,80,000 कोटीचं कर्ज असताना महाराष्ट्र सरकारने 46,000 कोटीची योजना आणली, त्याच्यावरती अजित पवार यांच्या अर्थ मंत्रालयाच्या प्रशासनानं आक्षेप घेतला.
शासन हे सर्वेसर्वा असतं. मंत्रिमंडळातलं काही या ठिकाणी अधिकारी त्याच्या बाबतीतली नोट त्या त्या पद्धतीमध्ये तयार करत असतात. कुठल्याही डिपार्टमेंटनं एखादा संकल्प घेतला तर त्याच्यावर बरेच वेळा पॉझिटिव्ह नोट येते असं काहीच नाही. त्यामुळं ही एक तांत्रिक या ठिकाणी गोष्ट असते. महाराष्ट्र सरकारनं घेतलेला निर्णय, त्या निर्णयाशी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे आणि महाराष्ट्रातल्या महिला भगिनींशी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. हे पैसे महाराष्ट्रातल्या भगिनींच्या खात्यावर आल्याशिवाय राहणार नाहीत असं वचन सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलंय आणि त्या पद्धतीनं ते पैसे यायला सुरुवात होईल.
मात्र 7,80,000 कोटीचं कर्ज असताना अशा पद्धतीच्या योजना ह्या निवडणुकीच्या तोंडावरती राबवल्या जात आहेत, त्यानंतरही निवडणुकीनंतर ह्या योजना सुरू राहतील का, याबद्दल विरोधक आक्षेप आणि साक्षरता विचारतात.
आमच्या शासन काळामध्ये जी योजना चालू केली आहे ती पुढच्या काळामध्ये आमचं शासन आल्यानंतर आम्ही चालूच ठेवू, याच्याबद्दल कुणीही शंका बाळगायचं कारण नाही. आत्ता ज्या लोकांना या बाबतीत शंका वाटते ते मुद्दामून शंका तयार करतायत, पण अर्ज भरायला बाकी तेच या ठिकाणी पुढं पुढं करतायत. त्यांनी सर्वात जास्त अर्ज भरण्याचं काम करतायत. निश्चितच आपण या ठिकाणी ही दुहेरी भूमिका ते वेगवेगळ्या पद्धतीने घेतात. महाराष्ट्र सरकारला एका बाजूला म्हणायचं की हे मिळणार की नाही माहीत नाही आणि दुसऱ्या बाजूला बाकी आपण आपल्या लोकांना कसा लाभ मिळेल याच्यासाठी प्रयत्न करत राहायचे. दुसरं, हे जे या ठिकाणी मोहीम आहे ही सर्व महाराष्ट्रातल्या महिला भगिनींसाठी आहे. 1 कोटी महिलांनी आत्तापर्यंत या योजनेच्यासाठी म्हणून अर्ज भरलेले आहेत. हा एखाद्या योजनेमध्ये उच्चांकी एवढ्या कमी वेळेमध्ये मिळालेला रिस्पॉन्स या ठिकाणी आहे. यानंच खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या महिला भगिनींनी एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेल्या निर्णयावर विश्वास दाखवला आहे, त्यांनी घेतलेल्या भूमिकेवर विश्वास दाखवला आहे आणि जी ओवाळणी त्यांच्या पदरामध्ये टाकायची ती ओवाळणी एकनाथजी शिंदे साहेब रक्षाबंधनला टाकतील आणि प्रत्येक भगिनीला आत्मनिर्भर करण्यासाठी, तिला संरक्षण देण्यासाठी आणि तिच्या आयुष्याला उभारी आणण्यासाठी एक भाऊ म्हणून एक खारीची मदत या ठिकाणी शासन या ठिकाणी करत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.